चला नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ दोस्तांनो. आता पाऊस झाला बघा, खुशाल आमचा ट्रॅक्टर चालवतो बरं का. बघा कसा काय, बघा किती हुशार आहे, बघा लय हुशार आहे या. आणि बघा ही नांगरेट चालली या. साक्षी आमची ती लवाळा लय झालाय ना, त्यामुळं इची ती या. अण्णा बी हाय तो बघा, हर्षदा बी हाय बघा, इकडे बायडी बी हाय, आई बायडी सगळ्यांचं चालल्यात कामं. आता ट्रॅक्टरला डिझेल संपलंय, ती डिझेल आणलंय. काय करते का हर्षदा?
लवाळा.
लवाळा येसती वय लयच अवतारात दिला बघा ही लवाळा. असा थोडा पाऊस झाला की लगेच त्या आपण जे पेरतो ना पीक त्याच्या वरती येतो. काय सांगायचं, डिझेल संपलं ट्रॅक्टरचं. होता डिझेल होता.
येते मला येड आडते पण काय येऊ बोलत काढलं नाही येत टाकाय कुठे इथं बोलून देतो, कसं टाकायचं?
राहून
राहून दे.
कसं चावी.
काय नाही टाकाय.
<laughs>
कसं टाकते ते डिझेल?
मग काय
आडवा ड्रम धरला.
आडवा धरायचा.
आडवा उभा एक.
अरे खाली डिझेल सांगतो तुझ्या पायापाशी. आडवा धरल्या कसं सांग? हा तर सांग बरोबर.
अगं तस
हा तर बरोबर सांगतोय पायापाशी. मला तुला पडतो जास्त.
झाला आता दिवसभरचा ट्रॅक्टर चालवला तरी संपत नाही, आहे का नाही?
होय येस मला
का नाही जो इकडून दररोज निघायला लागलाय बघ.
त्याच्यावर सांडल्यामुळं
सांगले त्याच्या जरा ठेव माझं.
रानातली कामं चालू झाली. अण्णा हर्षदा मस्तपैकी चाललंय.
हम्म.